20व्या शतकाचा मध्यान्ह, अत्यंत धामधुमीचा काळ. भारत देश नुकताच स्वतंत्र झालेला होता. गरिबी आणि अंधकारमय भवितव्य असलेला हा देश आपली मरगळ झटकून नवनिर्माणाच्या पहाटेकडे कूच करत होता. अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानातून आणि विचारवंतांच्या योगदानातून आतापर्यंत राष्ट्र सक्षम झालं आणि पुढं त्याच विकासाच्या पालखीला आजवर वाहण्याचं काम ज्या काही कर्तृत्ववान मंडळींनी केलं त्यापैकी एक म्हणजे Bhausaheb Rajaram Wakchaure, अर्थात आपले वाकचौरे साहेब. वाकचौरे साहेबांचा जन्म प्रवरा नदीच्या काठी अकोले, जिल्हा अहमदनगर इथं राजाराम आणि गोदावरी वाकचौरे या दाम्पत्याच्या पोटी झाला. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या गरीब बलुतेदार कुटुंबात जन्मलेल्या वाकचौरे साहेबांच्या घरची परिस्थिती ही जेमतेमच होती. त्यातच लहान असताना त्यांना आपल्या आई वडिलांना गमवावं लागलं आणि मग सुरू झाला तो संघर्षाचा आणि कसोटीचा काळ. एकीकडे उपजीविकेचा प्रश्न होता तर दुसरीकडे शिक्षणाची ओढ होती. परंतु साहेब खचले नाहीत. अल्पवयीन जीवनात मिळालेल्या कठीण अनुभवानच त्यांना खंबीर बनवलेलं होतं. त्यामुळे उदरनिर्वाहासाठी त्यांनी नवनवीन मार्ग शोधत आपला संघर्ष कायम सुरू ठेवला. मग त्यासाठी होळीच्या सणाला चामड्याच्या टिमक्या बनवून विकणं असो किंवा लग्न समारंभात वऱ्हाडी मंडळींचे बूट पॉलिश करणं असो किंवा गावाकडं हाळेपाटी करणं असो, अशा वेगवेगळ्या मार्गांनी ते आपल्या आयुष्याला दिशा देत होते. पुढे शालेय आणि विद्यालयीन शिक्षण पूर्ण करून लवकरच ते प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. फक्त डीएडवर समाधान न मानता त्यांनी सारडा कॉलेजच्या वसतिगृहात राहून बीकॉम आणि BA पूर्ण केलं. नोकरी करत करत पुढं पत्रकारिता आणि मग लॉचं शिक्षण देखील त्यांनी पूर्ण केलं. महाविद्यालयीन दशेत त्यांनी अनेक संघटनात्मक पातळीवर तरुणांची एक फौज गोळा करून आंदोलनं करून चळवळी उभारल्या. खरं तर ही त्यांच्यात असलेल्या नेतृत्व गुणाची चुणकच होती, जी त्यांना पुढं राजकीय वाटेवरती नेण्यासाठी कारणीभूत ठरली. कामाप्रती असलेल्या निष्ठेमुळं आणि चिकाटीमुळं पुढं ते तालुका पंचायत अधिकारी झाले. त्याच्यानंतर BDO होऊन यशाचं आणखीन एक शिखर पादाक्रांत केलं. समाज कल्याण निरीक्षक असताना विविध योजना तळागाळापर्यंत नेण्याचं काम त्यांनी केलं. प्रत्येकाला शिक्षणाची गोडी लागावी म्हणून ज्या तालुक्यात अंगणवाडी नाही तिथं अंगणवाडी प्रकल्प स्थापन करण्यासाठी ते कायम आग्रही राहिले. प्रशासकीय सेवेत असताना मिळालेले अधिकार कुठल्याही वैयक्तिक स्वार्थाकरता उपयोगात न आणता यामार्फत त्यांनी अनेक बेरोजगार, होतकरू, वंचित, गोरगरीब आणि गरजू लोकांना मुख्य प्रवाहात आणलं.
दुःखाची जाणीव असलेल्या वाकचौरे साहेबांना इतरांचे प्रश्न हे नेहमीच आपले वाटत राहिले आणि कदाचित यामुळंच सामान्य जनतेमध्ये आपला माणूस म्हणून त्यांची प्रतिमा उभी राहिली. जनसेवेसाठी केलेल्या भरीव कामगिरीमुळं आणि श्री साईबाबांच्या आशीर्वादानं 2001 साली देशातील अतिशय महत्त्वाचं तीर्थक्षेत्र असलेल्या श्री शिर्डी देवस्थानच्या कार्यकारी अधिकारी पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. साहेबांच्या मते आतापर्यंतच्या आयुष्यातील सर्वात मोठी जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर होती, कारण जगभरातल्या करोडो भाविकांची सेवा करण्याचं सौभाग्य त्यांना प्राप्त झालं होतं. इथं देखील सर्वसामान्य माणूसच त्यांच्या कामाच्या केंद्रस्थानी होता. वाकचौरे साहेबांनी तिरुमला तिरुपती आणि माउंट अबू इथं अभ्यास दौरा करून तिथल्या विविध योजना प्रकल्पांची सखोल माहिती घेऊन श्री साईबाबा संस्थानामध्ये लागू केली. कधी काळी आपल्या आईचा उपचार करू न शकलेल्या वाकचौरे साहेबांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं काम पूर्णत्वाला नेऊन गरीब आणि गरजू रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा अल्पदरात उपलब्ध करून दिली. आशिया खंडात पहिल्या क्रमांकाचा प्रकल्प म्हणून नोंद झालेल्या नवीन प्रसादालयाच्या इमारतीचं काम आपल्या देखरेखीखाली पूर्ण केलं. श्री साईबाबा संस्थानाच्या द्वारावरती आणि साई आश्रम प्रकल्पाच्या माध्यमातून शिर्डीत येणाऱ्या हजारो भाविकांची अल्पदरात निवासाची व्यवस्था केली. भविष्यात साई भक्तांना द्याव्या लागणाऱ्या सोयी लक्षात घेऊन शेती महामंडळाची 120 एकर जमीन अल्पदरात विकत घेऊन संस्थानासाठी जागा उपलब्ध करून दिली. साहेबांच्या याच दूरदृष्टीचा फायदा आज देखील संस्थानाला होतोय. आपल्या कार्यकाळात शिर्डी शहरासाठी उत्तम दर्जेदार रस्ते असतील किंवा अत्याधुनिक बस स्टँड असेल, शैक्षणिक, वैद्यकीय, भक्तनिवास आणि प्रसादालयासारख्या विभागात आमूलाग्र बदल घडवून संस्थानाची जगभर वेगळी अशी ओळख निर्माण केली आणि श्री साईबाबांच्या चरणी खरी कर्मरूपी भक्ती अर्पण केली. यासोबतच अनेक संघटनांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना सक्षम आणि सशक्त बनवण्याचं काम साहेबांनी सुरूच ठेवलं. बलुतेदार संघटना उभी करून बलुतेदारांचे प्रश्न मार्गी लावले. महाराष्ट्र ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. ऑल इंडिया पंचायत परिषदेचे जनरल सेक्रेटरी म्हणून देखील त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. राज्य शासनाच्या एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचे अधिकार त्यांनी स्थापन केलेल्या कास्ट ट्राईब संघटनेशी बांधील होते, ज्यातून हजारो हातांना रोजगार मिळाला. त्याचप्रमाणे अनेक उपेक्षित मागास घटकांना जमाती संघटनांच्या माध्यमातून संघर्ष आणि आंदोलन करून न्याय मिळवून दिला. आयुष्याच्या अगदी प्रारंभीच्या काळापासूनच स्वतःच्या आणि इतरांच्या परिस्थितीविरुद्ध दिलेल्या लढ्यातून भाऊसाहेबांमध्ये एक व्यापक सामाजिक भान उभं राहिलं आणि नकळतच एक संघर्ष योद्धा त्यांच्या नसानसात भिनला.
तळागाळातल्या गोरगरीब जनतेपासून ते जगभरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील उच्च विद्याविभूषित आणि उच्च पदांवर असलेल्या व्यक्तींसोबत त्यांचा संपर्क आला. शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, उद्योग, क्रीडा, कला अशा विविध क्षेत्रातील मंडळींसोबत आलेल्या परिचयातून त्यांचा व्यापकपणा हा एका बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीमध्ये रूपांतरित झाला. इतकं अनुभवसंपन्न व्यक्तिमत्व आपल्या भूमीला लाभलं याचं कौतुक इथल्या सर्वसामान्याला कालही होतं, आजही आहे आणि सदैव राहील. सामान्यांचे प्रश्न जाणले, ते सोडवले, सुखदुःखात त्यांच्या सोबत राहिले. त्यामुळे धडाडीच्या कार्यकर्त्यांचा गुण हा कायमच त्यांच्या अंगी बांधला गेला, जो आजही कायम आहे. संघटनात्मक बांधणीतून ते सदैव जनमानसासाठी कार्य करत राहिले, ज्यातून समाजकारण आणि राजकारणाचे धडे त्यांनी अनुभव आणि प्रत्यक्ष सहभागातून गिरवले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या विचारांनी प्रेरित होऊन वाकचौरे साहेबांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि दातृत्वाचं लेणं लाभलेल्या वाकचौरे साहेबांना 2009 साली शिर्डी लोकसभा मतदारसंघातून संसदेत पाठवून आपला माणूस आपल्यासाठी हे ब्रीदवाक्य सर्वसामान्य जनतेनंच सार्थ ठरवलं. प्रश्नांची आणि अडचणींची जाण असणाऱ्या भाऊसाहेबांनी लोकसभेतही आपल्या कामाचा झंझावात कायम ठेवला. BDO ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी असताना अंगणवाडिका सेविकांचे प्रश्न त्यांनी जवळून जाणलेले होते. त्यांनी ते संसदेत मांडले. याबद्दलची मागणी मान्य होऊन याचा फायदा देशभरातील अंगणवाडी सेविकांना झाला. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याचं काम वर्षानुवर्ष रखडलेलं होतं. अशावेळी वाकचौरे साहेबांनी निळवंडे प्रकल्प पूर्तीसाठी आवश्यक त्या 14 मागण्या सतत पाठपुरावा करून मान्य करून घेतल्या. आज निळवंडे प्रकल्प उत्तर नगरसाठी वरदान ठरला आहे. नगर आणि नाशिकमधील एकूण 182 गावातील 64,260 हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळे ओलिताखाली यायला मदत झाली. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात त्यांनी खासदार निधीतून ठिकठिकाणी हायमॅक्स पथदिवे, सभामंडप, विंधन विहिरी इत्यादींची निर्मिती केली. आधुनिक तंत्रज्ञानाची गरज ओळखून मतदारसंघातील एकूण 305 शाळांना संगणक उपलब्ध करून दिले. आयुष्यातील महत्त्वपूर्ण वळणावर असलेल्या 10वी आणि 12वीच्या सुमारे 1 लाख विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केलं. पंतप्रधान निधीतून उपचारांसाठी गरजूंना वेळेवर निधी मिळवून देणं, विविध सामाजिक संस्थांना मदत करणं या कार्याचा उल्लेख जरूर करावासा वाटतो.
सामाजिक न्याय विभागाकडून अपंगांना लाभ मिळवून देणं, केंद्र पुरस्कृत मागास क्षेत्र अनुदान मंजूर केलेली कामं असतील, ग्राम स्वरोजगार योजनेअंतर्गत बचत गट लाभार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावणं असो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्यांसाठी प्रयत्न असेल किंवा इंदिरा आवास योजनेअंतर्गत निधी मंजूर करून गरिबांना निवाऱ्याची सोय करणं असेल, अशा समाजातील प्रत्येक घटकासाठी हा आपला माणूस कष्ट घेत होता. मतदारसंघात तर साहेबांची यंत्रणा कायमच सक्रिय होती, परंतु त्यांनी संसदीय कामकाजात देखील आपल्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून जे काम केलेलं आहे त्याचा फक्त मतदारसंघातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येकाला अभिमान वाटेल. 5 वर्षांच्या आपल्या कार्यकाळात संसदेमध्ये विक्रमी प्रश्न विचारून आणि महत्त्वपूर्ण 24 संसदीय चर्चासत्रांमध्ये सहभाग नोंदवून देशातील खासदारांमध्ये 6वा क्रमांक मिळवला. त्यांनी राष्ट्रीय स्तरावर सामाजिक न्याय आणि अधिकारिता संबंधी स्थायी समिती सदस्य, अनुसूचित जाती आणि जनजाती कल्याण समिती सदस्य, वित्त मंत्रालय परामर्शदात्री समिती सदस्य अशी पदं भूषवली. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील भारत कझागिस्तान संसदीय मैत्री संघ सदस्य आणि भारत इंडोनेशिया संसदीय मैत्री संघाचे उपाध्यक्षपद त्यांनी भूषवलं. कामाचा सपाटा पाहता तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री प्रणब मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय अर्थ सल्लागार समितीत सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. खासदार म्हणून मिळणारं आपलं संपूर्ण मानधन हे त्यांनी विकास कार्यासाठी दान केलेलं आहे. त्यात कुठलंही मोठेपण न मानता केवळ साईबाबांच्या आशीर्वादानं केलेलं समाज उपयोगी कार्य आहे असं वाकचौरे साहेब मानतात. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून निश्चित ध्येय गाठून देखील वाकचौरे साहेब कधीच हुरळून गेले नाहीत. कामाचा इतका व्याप आणि उत्तुंग असा व्यासंग असलेला आणि इतक्या व्यस्ततेत देखील जनतेशी असलेली नाळ जपणारा हा अवलिया दुर्मिळच म्हणावा लागेल. आपल्या संघर्षाच्या प्रारंभापासून त्यांनी समाजभान जपलेला आहे आणि आपलं संपूर्ण आयुष्य हे सर्वसामान्यांच्या सक्षमीकरणासाठीच खर्च करणार ही भावना त्यांच्या मनात प्रबळ आहे. म्हणून तर त्यांच्या शिर्डी येथील साई अर्पण निवासस्थानी कायम सर्वसामान्यांची, हितचिंतकांची आणि त्यांच्यावर अपार प्रेम करणाऱ्या आपल्या माणसांची कायमच गर्दी दिसते. जिद्द चिकाटीने पुरेपूर असा हा संघर्ष योद्धा आपल्या संघर्षाच्या वाटेला पूर्ण विराम देण्यास नकार देतो आणि आपल्याकडे आलेल्यांना न्याय देण्यासाठी, तिमिरात तेज निर्माण करण्यासाठी पुन्हा सज्ज होतो लढण्यासाठी. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपला माणूस आपल्यासाठी.